हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. भावा बहिणींनो, आताशी आंघोळ केली, जेवण पण आताच केलंय 3 वाजता, 3 वाजल्या जेवायला. बरं झंपरांना हातशिलाय हुक केली ना, त्याच्यामुळं उशीर झाला बघा, जेवायला पण झाला. अजून एवढं झंपर राहिलं तर हातशिलाय हुक करायचंय काय एवढं काय ती बी आता करायच्यात. आता तुम्हाला सांगते, एवढी गावची जत्रा पण काय जत्रेला काय हिंडायला नाही, फिरायला नाही गेली. आता एक जणीचं भाऊ बहिणीनो मला हो का ह्या असल्या म्हणजे रिकाम टेकड्या बायका आहे ना, घेण्या देण्याचा डोक्याला ताण करते द्यावं त्यांना. काय मोकळ्या आपल्या लोकांच्या जीवावल्या, घरातली माणसं चार माणसं कमावणारी असतील आणि ह्या बसून आपल्या खाणार नाही, ते आपल्या येत्यात फुकटचं ज्ञान पाजळायला. तर आता मी काय कुठं हिंडत फिरत नाही, काय हिंडत फिरत नाही ही माझ्या जीवाला माहिती. आता मी दुखण्याचं काय म्हणजे दुखण्याचं सांगत असते ना, माझं म्हणजे कामामुळं बसून कामामुळं जास्त ही दुखतंय ती दुखतंय. तर एक जणीनं मला म्हणती की लीना भोसले नावाची, की त्या पोरींना कुठं फिरायला भेटत नाही. आता पोरींना तर मी कधी अडवत नाही बरं का फिरायला, त्यांना म्हणत असती तुम्हाला देते पैसे जावा या जाऊन, पण त्या पोरी जात नाही त्या माझ्यावाल्या. आणि ती मला तिची कमेंट अशी आहे काल की आई नुसतं दुखण्याचं आणि कौतिक काय कामाचं आणि दुखण्याचं कौतिक करत बसलेली असती म्हणजे मी. तर बाई तुझ्या माहितीसाठी सांगते की दुखण्याचं कौतिक आहे ना कुणालाच वाटत नाही बरं का, दुखण्याचं कौतिक कुणालाच वाटत नाही. माणूस म्हणजे दुसऱ्याच्या जीवाला माणूस आहे ना तो सतत आयुष्यच करायला बघत असतो. आता माझ्या मागं असत्यात काम, मी काय मोकळी नसती, त्याच्यामुळं मी जी माझ्या जीवनात घडतंय ती सांगत असती मीडियावर, जी माझी भाऊ बहीण बघणारी व्हिडिओ आहेत ती. तर ह्याच्यात विनाकारण बाकीच्या बुरट्या बायांना पण त्रास होत असतोय भाऊ बहिणींना. तर तुम्हाला सांगते, आता माझ्या जीवनाची कहाणी माझ्या जीवाला माहिती. आता माझ्या बापदादांनी प्रॉपर्टी कमवून ठेवलेली नव्हती की त्यांच्या जीवावर मला आता ह्या जन्मात मला बसून आयुष करायची होती म्हणून. आता माझं तुम्ही तर बघितलंच असतील व्हिडिओ, मला सांगायची गरज नाही भाऊ बहिणींनो, मी काय कुठल्या परिस्थितीतून कुठं आली ही तुम्ही तर बघितलेलंच असेल. आणि मी बसून जर राहिली असती, इकडं तिकडे हिंडत बसली असती, तर आज मी इथपर्यंत पोचली नसती. ही पण गोष्ट सत्य आहे, कडू आहे, कडू सत्य हे कडूच असतं. तर त्या बाईला मला सांगायचं आहे, बाई तुझ्या खानदानीसारखं माझ्या खानदानीनं कमवून नव्हतं ठेवलेलं मला की सुनानं येऊन इथं आयुष करावी म्हणून. <clears throat> त्यांच्या घरी येऊन सुनाने सुनाला सगळ्या गोष्टी आहे ना स्वतः कराव्या लागल्या त्या, त्याच्यामुळे तिची पूर्ण एनर्जी सगळी आहे ना कष्ट करून सगळ्या गोष्टी उभा करण्यातच गेलेली आहे. पूर्ण एनर्जी, कुठली बी गोष्ट एवढ्या सहजासहजी उभा राहत नाही. ही माहिती असेल तुला, तुला आहे का नाही काय माहिती, कारण की तू जर लोकांच्या जीवावली असेल तर तुला आहे का नाही माहिती हे नाही मी सांगू शकत. पण ज्या भावा बहिणींनी संघर्ष करून वरच्या पायरीवर गेल्यात त्यांना नक्कीच माहिती असेल, कारण की कुठली बी गोष्ट एवढ्या सहजासहजी उभा होत नाही. आणि एवढं सगळं उभा करायला मला किती त्रास झाला ही माझ्या जीवाला माहिती आहे. तुझ्यासारख्या भुरट्या बायांना सांगून काय उपयोग, ज्यांना लोकांच्या कष्टाची कधी किंमतच नाही, म्हणजे पुढच्या गरिबाच्या कष्टाची जाण नाही, म्हणजे किंमत नाही, तसल्या लोकांना सांगून काही उपयोग नसतो. तर राहिली गोष्ट तर माझ्या दुखण्याच्या कौतुकाची, तर मी काय तुझ्यासारखी अशी आयुष्य आरामात झोपून नव्हती, त्याने माझं दुखतंय, माझं माझ्या कष्टाने दुखतंय, त्याच्यामुळं <laughs> त्याचं कौतुक करत नाही मी, पण मला जे त्रास होतोय ना ते मी सांगत असते. तर तुला एवढा त्रास करून घ्यायची काही एक गरज नाही, कळलं ना? तर भाऊ बहिणींनो, असल्या लोकांच्या जीवावल्या बायका येते त्या काय करतात माहितीये का, विनाकारण दुसऱ्याला आहे ना काय नाही काय काय नाही कमेंट करत राहते त्या. आता तुम्ही तर बघितलंय, मी माझं पूर्ण दिवस म्हणजे माझ्या कामातच जातात, आणि मी जर अशी हिंडत फिरत बसली तर माझी लेकरं बाळ काय खायची, ह्या गोष्टीची चिंता मला, मला काय कोण देणार घेणार नाही, तेव्हा त्याच्या जीवावर मी इकडं तिकडे हिंडत बसू, किंवा मी एखादा पैशावाला बाबा बी ठेवलेला नाही की मी त्याच्या जीवावर आयुष करीन. सांगायचं झालं तर आता माझं म्हणजे बोलणं जरा उघरीटच लागेल भाऊ बहिणींनो. कसं आहे माहितीये का, जीवनाची आयुष करायची म्हणलं ना तर बाया स्वतःचा अफवा विसरून जाते त्या आणि जीवाची आयुष करत बसते त्या. आणि ज्याचं नवरा बिचाऱ्यांचं चांगलं आहे ना, ज्यांना चार पैसे जास्त कमावणार ही आहेत त्यांचे एक जीवाची आयुष होती. आता माझं कसं आहे माहितीये का, मला घर परपंच हँडल करून सगळ्या गोष्टी हँडल करून स्वतःकडे बघायचं असतं. ज्यावेळेस मला वेळ मिळेल माझ्याकडे बघायला त्यावेळेस मी बघत असते, नाही तर माझी पूर्ण जिंदगी माझी पणाला लावली मी तीन लेकरालाच, एवढ्याच एवढं करायला त्यांना काय म्हणून लागलं नाही. भरपूर असा त्रास झालेला आहे मला. तर मला कोणच्या चुंबडीनं सांगायची गरज नाही मी काय करायचं काय नाही करायचं. राहिली गोष्ट तर माझ्या पोरींची, तर माझ्या पोरींचं टेन्शन घेऊच नको तू बुरटे, कळलं ना?
माझ्या पुरीला मी इथपर्यंत आणायला माझ्या जीवाला भरपूर त्रास घेतलेला आहे. आणि राहिली गोष्ट तर काय काय बावळट बायका मला म्हणते ते आयतं बसून खाती, आयतं बसून खाती, तर त्यांचं नवरं मला महिन्याची महिन्याला पगार पाठवतात भावा बहिणींनो, तेव्हा मी आयती बसून खाती. बोलाय गेलं ना एक एक दिवस माझी कसं आहे, माझ्या तोंडावरचा ताबा सुटतो का तर ह्या बायका मला आहे ना विनाकारण अशा त्रास देत असते त्या. आणि एकतर मी दमलेले असते, जीव माझा दमून जातो दिवसभर, मला अन्न पाणी खायला पण भेटत नाही भाऊ बहिणीनो. मला उभं राहिलं तरी अशा चक्कर चक्कर येते अक्षरशः, माझ्या डोळ्यातून काय काय दिवस पाणी येतं. तर त्या बायांना मला सांगायचं आहे, तुमच्यावानी माझा नवरा बी मोठा जहागीरदार नाही आणि त्याच्या आईबापाने बी त्याच्यासाठी काही कमवून नव्हतं ठेवलेलं प्रॉपर्टी. तेव्हा इथं येऊन मी आयुष करायची आणि त्याच्या जीवावर हिंडायचं, त्यालाच द्यावं पोसावा लागतो मला नवऱ्याला, कळलं का? त्याच्यामुळं मला कुणी शहाणपणा शिकवायची गरज नाही. ऑलरेडी मी माझ्या मनाची हुशार आहे. मी लोकांच्या बुद्धीची असतीत ना तर अजून गटारीतच लोळली असती, कळलं का? जिथं वाटेल ना मला कुणाचा काही सल्ला घ्यायचा तर ती माझी चाहती येतं, माझी भाऊ बहीण व्हिडिओ बघणारे त्यांच्याकडून मी घेत असते सल्ला आणि ती देतेत मला. मग जी मला योग्य वाटेल ती मी घेत असते. तर बाकीच्यांनी जी चुंबडी आपली मध्ये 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 चमचेगिरी करतात ना, ह्यांनी काही चमचेगिरी करायची गरज नाही, कळलं ना? बावळट कोणाच्या कोटाले विनाकारण डोकं खायचं काम करते ते. मला जेव्हाही वाटेल ना मला हिंडायचं त्यावेळेस मी हिंडन, मला सांगायची गरज नाही. मला माझ्या पोरींचं भविष्य बघायचंय, मला हिंडण्यात माझा टाइम वेस्ट नाही करायचा म्हणून मी करत नाही. माझी पूर्ण एनर्जी हो का, जोपर्यंत हातपाय चालतात तवरच मी बी करणार आहे. मग आता त्या जर चांगल्या पगारी म्हणजे चांगल्या नोकरीला ह्याला लागल्या, चार पैशाच्या कामाला लावल्या तर मी बी करीन की आयुष त्यांच्या जीवावर. मग मी हिंडन तीर्थयात्रा चारीधाम करत. आता सध्या नाही ना मला हिंडून जमायचं. आणि त्यांचं नशीब असलं चांगलं, चांगल्या घरी गेल्या तर त्यांचं नवरं हिंडवतील त्यांना. माझ्याकडून नसल जर त्यांची इच्छा पूर्ण झाली हिंडणे फिरण्याची तर काय होय. आता माझ्या नशिबात नव्हतं हिंडाय फिरायचं त्याच्यामुळं नाही. आणि मी स्वतः आता स्वतः कमावते म्हणल्यावर आपण कमावलेला एक रुपया आपल्याला कुठं कसा वेस्ट करायचा ही कळतं ना मला. म्हणजे मी जर माझी जिंदगी आता मला काही एकटीला आयुष करू वाटत नाही का, मी कमावते बी तेवढी मला आयुष करण्यापुरतं, पण मी पुढचा विचार माझ्या लेकरा बाळांचा ह्याचा विचार करते, माझ्या संसाराचा विचार करते. म्हणून मी माझ्यावर पैसे जास्त खर्च करत नाही, म्हणजे असं संसार सोडून इतरिक्त पैसा खर्च करत नाही. कारण की कुठं कुठं रुपयाची गरज पडेल सांगता येत नाही आणि कोण देणार नाही आपल्याला हात पसरून.
त्याच्यामुळं माझ्या संसाराची, माझ्या लेकरांची काळजी घ्यायला मी खंबीर आहे की. देवाने ज्याचा त्याचा संसार ज्याला त्याला सांभाळायला दिलाय, बाकीच्यांनी टेन्शन नका घ्यावा माझ्या संसाराचं. आता काय काय भुरट्या बाया तर काय म्हणते त्या, नवरा लय काम करतोय, नवऱ्या कुंड काम करून घेते. मग काय नवऱ्या काम करतोय आणि मी नवऱ्याच्या जीवावर गोवा, मुंबई, दिल्ली करत बसली काय? अगं बावळाट बायांनो, नवऱ्याच्या कष्टाचा अजून पावडर घेऊन तोंडाला लावला नाही मी, कळलं का? तुम्ही काय लागले का भुरटे हो मला सांगायला? उगं मला बोलायला लावत जाऊ नका. एक एक दिवस माझी टुपलई पेटलेली असती, कळलं का? नवऱ्याच्या कष्टाच्या पैशावर आयुष करणारी बाई मी नाही. मी स्वतःच्या कष्टावर नवऱ्याला आयुष करायला लावत होती. कशाला उगं नेन पाजळा येते ते काय अडचण येते. डोकं खायचं काम करते ते बाया काय काय भाऊ. लय डोकं टेन्शन येतं मग माझे एक एक दिवस माझ्या डोक्याला. हुक्क बसावते जंपराला आणि ह्या बायांचा डोक्याला ताण. हे असंच झालं आणि तसंच झालं. काय नसताना एवढ्या सगळ्या गोष्टी उभा करणं म्हणजे सोपं नाही बायांनो. ती ज्यांनी केलंय त्याला माहिती आहे. तुमच्यासारख्या बुरट्या बायांना काय सांगून उपयोग ग बाई. माझी आखी एनर्जी मी लावली ह्याला. फुकट नाही उभा झालं. माणसाला झालेलं दिसतंय, पण त्यातल्या मागचं कष्ट कुणाला नाही दिसत. फक्त जी आहे ही दिसतंय माणसाला, हा लय आहे बाबा तिच्यापाशी, असं करतं माणूस. पण ती कोणच्या परिस्थितीतून, कोणच्या खडतर प्रवासातून तिथपर्यंत आल्यात हे नाही बघत कुणी. आणि मला ज्ञान घेन माझ्या लेकराबद्दल तर सांगूच नको. माझ्या लेकरांबद्दल ज्ञानगुण सांगणाऱ्या बाया विनाकारण त्रास द्यायचं काम मला करायचं नाही. पोरींना आमकच, पोरीन कुंड कामच करून घेती, पोरीन कुंड आमकच. माझी लेकरं आहे तर मी ठरवीन त्यांना काम लावायचं नाही लावायचं. ही माझा अधिकार आहे पूर्णपणे. त्यांना कामाला लावायचं का बसवून चौपाळ्यात ठेवायच्या मी ठरवण. जगाला अधिकार दिलेला नाही. आपापल्या लेकरांचं बघा, तुमची लेकरं तुम्ही चौपाळ्यात बसवा आणि हलवा त्यांना. माझ्या लेकरांचं डिसिजन मी घेईन. मी समर्थ आहे, मी त्यांची आई आहे. माझ्या लेकरांना काय चांगलं काय वाईट कळतं मला. मला कुणीही सांगायची गरज नाही.
बरोबर का नाही भावा बहिणींना? काय चुकीचं बोलली असली तर सांगा. विनाकारण बाया त्रास देते त्यावर. हा, इथं ज्याच्या त्याच्या घरचं ज्याच्या त्याला माहिती न फुकटचं ज्ञान पाजळा येते ते. नवऱ्याला अमकच नाही, नवऱ्याला कपडेच नाही, स्वतः किती नटती आणि नवरा नुसता कामच करतो, मग ठेवती बसवून, तुम्ही पाठवा त्याच्यावरचं काम करून बाजार. आणि राहिला गोष्ट तर कपडे त्यांनी मला घ्यायची का मी त्याला घ्यायची? हा, घेती हीच लय मोठं म्हणा. नवऱ्याचं कर्तव्य असतं बायकांना सगळ्या गोष्टी पुरवायच्या. बायका नसत्यात न बायका नाही त्या नवऱ्यांना पुरवत, नवरं पुरवतात बायकांना. या दुनियाच्या आखरीतच लागल्या मला ज्ञानगुण शिकवाय बाया. करतीच लय मोठं म्हणायचं नाही तर एखादी बाई जर स्वतःचा विचार करणारी नसती ना तर जिंदगीची आयुष करत हिंडली असती. लेकरा बाळाचा बघते मी डोळ्यानं आमच्या शेजारी पाजारीच कोण बाया लेकरांचा सुद्धा नवऱ्याचा सुद्धा विचार करत नाही, स्वतःची आयुष करत हिंडते त्या. तसा मी अजूनपर्यंत स्वतःच्या बद्दल विचार नाही केला आयुष करत हिंडण्याचा. आणि जर केलाच ना तर मी दाखवीन व्हिडिओमध्ये, मी काय चोरून लपून करणार नाही, कारण की मला चोरून लपून करायला गोष्टी आवडत नाही त्या. जी बी काय असेल ती धडधडीत. त्याच्यामुळं मला आहे ना माझ्या जीवनाचे नियंत्रण कुणी शिकवावं नाही. माझा प्रवास कसा होता माझ्या जीवाला माहिती. ते काय असं नाही उचलायची जीवन टाळ्याला लावायची, असा प्रवास नव्हता. उगाच येते ते आपले ज्ञान शिकवायला. चला भाऊ बहिणीनं जंपरांना हुक बसवते. या बाया मला विनाकारण एक एक दिवस टूप पिटवून देतात म्हणून लय डोकं खात्यात, मग माझी लय टूप आउट होती. चला बाय बाय सगळ्यांना.